तर मस्त असं बघा, आवाज किती मस्त येतो, छान एकदम असे मस्त फ्राय झालेले आहेत, आतून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत. नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण शाबू वडे बनवणार आहोत. तर हे शाबू वडे अजिबात तेलकट होत नाहीत. अशा पद्धतीने केल्यानंतर रेसिपीला सुरुवात करूया, बघूया, एकदम मस्त आणि कुरकुरीत होतात. तर वडे बनवायला घेऊया. तर अशा प्रकारे हिरवी मिरची आपण बारीक करून घेतलेली आहे, जाडसर पेस्ट केलेली नाही. बटाटे घेतलेले आहेत अर्धा किलो. तर अशा प्रकारे कट करून शिजवले की बटाटे पटकन शिजतात, त्यामुळे असे कट करून हे शिजू घातलेले होते. तर आपले बटाटे शिजून झालेले आहेत. किसणी घेतलेली आहे, तर बटाटे आपण किसून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व बटाटे आपण किसून घेऊ. तर अशा प्रकारे आपला सर्व बटाटा किसून झालेला आहे. तर यामध्ये आपण भिजवून घेतलेला साबुदाणा टाकून घेऊया. तर हा पाव किलो साबुदाणा भिजू घातलेला होता, त्याच्यासाठी पाव किलोसाठी अर्धा किलो बटाटे आपण इथे शिजवून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकून घ्या. मी अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेली आहे. राहिलेला साबुदाणा टाकून घेऊ. चवीनुसार सेंधा मीठ टाकायचं आहे आणि सर्व साबुदाणा वडा करण्यासाठी सर्व आपण मळून घेऊया. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तर यामध्ये आपल्याला थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, जाडसर वाटलेलं. तर हे सर्व आता आपण एकत्र मिक्स करून घेऊया.
मस्त छानपैकी आपण हे मळून घेऊ. तर अशा प्रकारे आपण गोळे तयार केलेले आहेत साबुदाणा वडा बनवण्यासाठी. तर मोठं ताट घेतलेलं आहे, तर तेल घेतलेलं आहे, थोडंसं हाताला लावून घेते. अशा प्रकारे तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तेवढ्या आकाराचा तुम्ही गोळा करा. तर मी इतकं घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय 2 सेकंदामध्ये हा आपला शाबूचा वडा इथं तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण हे वडे सर्व करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता एकदम असं जास्त जाड पण केलेलं नाही. तर अशा प्रकारे चपटा करून घ्यायचा, म्हणजे आपला वडा छानपैकी तळतो, वरून छान क्रिस्पी होतो ना आतून मऊ. तर अशा प्रकारे सर्व वडे आपण तळून घेऊया, काय करून घेऊया. तर बाकीचे वडे आपण अशाच प्रकारे करून घेऊ. तर अशा प्रकारे आपण सर्व वडे करून घेतलेले आहेत. तर हे थोडंसं आपण दुसऱ्या प्रकारचे वडे बनवणार आहोत. तर हाताला थोडंसं तेल लावून घेते. तर हा इतकासा गोळा घेतलेला आहे साबुदाण्याचा.
तर अशा प्रकारे केलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर दाबून घ्यायचा आतमध्ये आणि कडनी असं उचलून कडनी असं दाबून घ्यायचं. तर यामध्ये आपल्याला बोट घालायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हा वडा करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, तर अशा प्रकारे हा एक वडा करून घेतलेला आहे. तर बाकीचे वडे पण अशाच प्रकारे आपण करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दाबलेला आहे आणि मस्त असा आपण थापून घेतलेला आहे हा वडा. तर यामध्ये आपल्याला फक्त होल पाडायचा आहे करून अशा प्रकारे उडीद वडे आपण कसं बनवतो त्याला अशा प्रकारे फक्त आतमध्ये होल पाडून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व वडे तयार करून घेतलेले आहेत. तर हे वडे आपण आता तळायला घेऊया. तर गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपण वडे तळून घेऊ. तर आपलं तेल तापलेलं आहे. तर मस्त असं कडक तेल तापलेलं आहे आपलं, तुम्हाला दाखवते थांबा. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं आपलं कडक तेल तापलेलं आहे. तर आपल्याला वडे टाकताना गॅस मोठा करायचा आहे आणि मग वडे टाकून झाले की आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. तर एक 4 वडे आपण तेलात सोडलेले आहेत. तर मोठा गॅस करून टाकलं तर आपला वडा तेल पीत नाही, जास्त तेलकट होत नाही, त्यामुळे आपण मोठा गॅस करून टाकलेला आहे. तर 4 वडे आपण टाकून घेतलेले आहेत. तर पलटून घेऊया आपण. गॅस बारीक केलेला आहे आता मी.
आणि मस्त असं गोल्डन रंगावर आपण हे वडे तळून घेऊया. तर फिरवून घेऊया, फ्राय करून घेऊ मस्तपैकी. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे आपले वडे तळून होत आलेले आहेत. जास्त काळपट पण करायचं नाही. तर अशा प्रकारे गोल्डन रंगावर आपल्याला हे वडे सर्व तळून घ्यायचे आहेत. म्हणजे एकदम बाहेरून असे खाताना कुरकुरीत लागतात. बाहेर काढायची पण काही गडबड करायची नाही. तर मस्त असं छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. तर आपले वडे तळून झालेले आहेत. तर एकदम मस्त असा आपला वडा तळलेला आहे. तर काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अजिबात फुटलेला नाही आणि एकदम मस्त असा आपला वडा तळलेला आहे. आणि अशा प्रकारे तळलं तर अजिबात तेलकट होत नाही, आतपर्यंत तेल जात नाही. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व वडे आपण तळून घेऊया आणि एकदम मस्त असे आपले वडे तळलेले आहेत. बाकीचे वडे पण आपण तळून घेऊया, तेलात सोडून घेऊ. तर अशा प्रकारचा वडा आपण टाकून घेऊया तेलामध्ये. तेलात टाकताना गॅस मोठा करायचा आहे आपल्याला. तर खालच्या बाजूने आपण आता फ्राय करून घेऊया. हे सर्व वडे आपण पलटून घेऊया. तर हिरवी मिरची आपण अशी कट करून घेतलेली आहे आपण जाडसर, त्यामुळे मस्त असं आपले वडे पण दिसतात तेलामध्ये. आणि मस्त असं छान कुरकुरीत होईपर्यंत आपण हे वडे तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे आपले वडे तळून होत आहेत. तर एकदम दिसायला पण मस्त दिसतात आणि कुरकुरीत एकदम असे फुटलेले वगैरे काही नाही. तर छानपैकी आपले वडे तळलेले आहेत आणि फुललेले पण आहेत. अजून 1-2 मिनिट आपण हे ठेवूया गॅसवरती आणि मस्त असं छानपैकी तळून घेऊन काढून घेऊ. तर एकदम मस्त असे आपले वडे तळलेले आहेत. तर सर्व वडे आपण आता हे काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त झालेत.
अजिबात तेलकट होत नाहीत हे वडे अशा प्रकारे केलं तर. सारखं सारखं सांगते मी, तर गॅस वडे टाकताना आपल्याला गॅस मोठाच करायचा आहे आणि 2 मिनिट मोठाच ठेवायचा आहे. जेव्हा खालची बाजू आपली फ्राय होईल तेव्हा आपल्याला गॅस बारीक करून हा वडा तळून घ्यायचा आहे. तर मस्त असं खालची बाजू फ्राय झालेली आहे, तर पलटून घेऊया. आणि दोन्ही बाजूने मस्त असं गोल्डन रंगावर आपण तळून घेऊ. तर आता आपली खालची पण बाजू थोडीशी फ्राय झाली आहे, तर आपल्याला इथं गॅस मोठा करायचा आहे आणि मस्त असे तळून घ्यायचे आहेत. तर गॅस मोठा आपल्याला वडे टाकताना करायचा आहे. वडे टाकून झाले की एक 2-4 मिनिट आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि परत नंतर गॅस मोठा करून छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. नाहीतर वडे नंतर टाकताना आपलं तेल थोडंसं थंड झाल्यासारखं होतं आणि त्यामध्ये जास्त तेल जाऊन बसतं, त्यामुळे गॅस मोठा करूनच आपण हे वडे तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे आपले वडे तळून तयार होत आहेत. तर बाकीचे वडे पण आपण अशाच प्रकारे सर्व तळून घेऊया. मस्त कुरकुरीत होतात, वरून कुरकुरीत आणि आतून असे मऊ होतात. गॅस मोठा करूनच आपण हे वडे तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे आपले वडे तळून तयार होत आहेत. तर बाकीचे वडे पण आपण अशाच प्रकारे सर्व तळून घेऊया. मस्त कुरकुरीत होतात, वरून कुरकुरीत आणि आतून असे मऊ होतात. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे आपले वडे तळलेले आहेत. तर काढून घेते आणि बाकीचे वडे सर्व तळून घेते. तर अजिबात आपला वडा इथं फुटलेला नाही आणि जास्त तेलकट पण झालेला नाही. बाकीचे वडे तळून घेते सर्व. लाईट गेल्यामुळं आपला असा अंधार पडलेला आहे, सगळा अंधार गुडूप झालेला आहे. तर सर्व वडे आपले इथं तळून होत आलेले आहेत. हे शेवटचं राहिलेलं आहे ते तळून घेते. तर हे तळून झालेले आहेत, काढून घेते.
आणि मस्त तोंडी लावायला आपण मिरच्या तळून घेऊया. गॅस बंद करते. तर मस्त इथं आपलं मिरच्या पण तळून झालेल्या आहेत, वडे पण तळून झालेले आहेत मस्तपैकी. तर किती छान आपल्या मिरच्या इथं मस्तपैकी फ्राय झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. बिया सगळ्या तेलातच पडलेल्या आहेत. मिरच्या काढून घेते. तर मस्त अशा आपल्या मिरच्या इथं तळलेल्या आहेत. तर यावरती थोडंसं मीठ टाकूया आपण आता. तर तुम्ही बघू शकताय एकदम मस्तपैकी आपले इथं वडे सर्व तळून झालेले आहेत. कलर पण एकदम मस्त आलेला आहे आणि एकदम असे कुरकुरीत तयार झालेले आहेत. तुम्हाला एक काढून दाखवते, थांबा. तर मस्त असं बघा, आवाज किती मस्त येतो, छान एकदम असे मस्त फ्राय झालेले आहेत, आतून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत. तर याच्यासाठी आपण गोड चटणी बनवणार आहोत, तर चटणी बनवूया. तर हे आपण मिरच्या मस्त असे तळून घेतले होतं, तर यावरती थोडंसं असं मीठ टाकून घेऊया, म्हणजे एकदम मस्त असे आपले इथं वड्यासोबत मिरची छान लागते, त्यामुळे तळून घेतलेली आहे. तर एक दहीचं पाकिट घेतलेलं आहे पावशेर. तर वड्यासोबत खाण्यासाठी आपण इथं मस्त अशी दह्याची चटणी बनवणार आहोत. तर साखर टाकून घेऊया. तर इथे साखर टाकून घेतलेली आहे, तर रवी घेतलेली आहे. रवीच्या साहाय्याने सर्व आपण मिक्स करून घेऊया. तर सर्व मिक्स केलेलं आहे. तर यामध्ये आपण थंड पाणी ओतून घेऊ.
तर एकदम असं 2-3 मिनिटात आपली इथं दह्यासोबतची चटणी तयार झालेली आहे गोड. तर इथे मस्तपैकी आपली इथं तयार झालेला आहे दह्यासोबत खायला, काय वड्यासोबत खायला. तर थोडंसं पाणी ओतते, धुवून घेते हे. तर आपलं मस्तपैकी तयार झालेलं आहे, काढून घेऊया. तर आता हे वडे आपण मस्त असे काढून घेऊया खायला. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे आपले गोल वडे तयार झालेले आहेत. तर इथे आपण वाटीत ठेवूया.
तर अशा प्रकारे दहीची चटणी गोड एकदम मस्त लागते साबुदाणा वडासोबत खायला. तर चमच्याच्या साहाय्याने एकदम असे प्यायला पण मस्त लागते. हिरव्या मिरच्या लावून घेऊया कडेने आपण.
तर मस्त आपण हे वडे सर्व करूया. तर किती मस्त झालेले आहेत आपले वडे.
तर तुम्ही बघू शकता अजिबात इथं आपला साबुदाणा वडा तेलकट झालेला नाही.
एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे आपले शाबू वडे उपवासाचे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, बनवून बघा. धन्यवाद.